मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच दोन मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी येत आहे. घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं 18 मार्चपासून सुरू होणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका संध्याकाळी 7:30 वाजता तर साधी माणसं ही मालिका संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे आता स्टार प्रवाहावर कोणत्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ जाहीर होताच आई कुठे काय करते ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा सुरू होती. मात्र ही मालिका बंद न करता या मालिकेची वेळ बदलण्यात आली. मित्रांनो, एका माहितीनुसार स्टार प्रवाहावरील कुन्या राजाची ग तू राणी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत शर्वती जोगन आणि हर्षद अतकरी हे दोन्ही मुख्य भूमिका साकारत आहे. त्यामुळे ही जोडी लवकरच लोकप्रिय झाली. ही मालिका सुरू होऊन एक वर्ष पण पूर्ण झाला नाही. आता कुन्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या जागी साधी माणसं ही मालिका प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुन्या राजाची ग तू राणी ही मालिका आवडायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.